नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. हा तत्काळ बनवलेला एक व्हिडिओ आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे जिल्हा न्यायालयाचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत काही माहिती पोहोचवणं हे फार महत्त्वाचं होतं, कारण आत्ताच एका टेलिग्राम चॅनलवर वगैरे किंवा इतर जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत त्यावर जे आहे ती एक नोटीस व्हायरल होत आहे जिल्हा न्यायालयाच्या संदर्भात की जिल्हा न्यायालयाची जी काही भरती आहे तर ती भरती जी आहे ती स्थगित झालेली आहे, अशी एक जी पोस्ट आहे ती कंटिन्यू व्हायरल होत आहे. आणि कदाचित ह्या पोस्टमुळे जे काही आहेत हे विद्यार्थी जे जिल्हा न्यायालयाच्या भरतीसाठी जी काही तयारी करत आहेत, म्हणजे टायपिंगची प्रॅक्टिस वगैरे करत आहेत, ते कुठल्याही कारणाने हायपर होऊ नये म्हणून हा मी छोटासा एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही प्लीज घाबरू नका. जरी ही नोटीस खरी जर असेल पण तरीसुद्धा तुमच्या भरतीवर याचा काही परिणाम होणार नाही आहे, कारण जर स्थगिती जरी आली असेल तरीसुद्धा ती रद्द केली जाणार नाही आहे. पण मी जेव्हा जेव्हा ती नोटीस आली तर नोटीस आल्यानंतर थोडंसं जरा मी सुप्रीम कोर्टाच्या साईटवर जरा सर्च वगैरे केलं, पण त्याचा कुठल्याही प्रकारचा केस नंबर वगैरे दाखवत नाही आहे. म्हणजे कदाचित ही जी काही नोटीस फिरते ती कदाचित खोटीही असू शकते. त्याच्यामुळे उगाचच तुम्ही हायपर होऊन काहीतरी टोकाचा निर्णय घेऊ नका किंवा हतबल होऊ नका. अजून कोणालाही क्लिअर नाही आहे की ती नोटीस खरी आहे की खोटी आहे. पण येणारा जो काही आताच थोड्या दिवसापूर्वी MPSCचा जो काही कट ऑफ लागलेला आहे त्याच्यामुळे MPSCचे स्टुडंट्स जसे डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे कुठे ना कुठे तुमच्याही मनामध्ये भीती असेल की अरे त्यांचा जर कट ऑफ जर एवढा जर लागू शकतो तर आपल्यालाही त्याचा काही परिणाम होऊ शकतो का. तर सध्या तुम्ही ते डोक्यातून काढून टाका आणि कोणाचंही ऐकू नका. जर तुम्हाला माहिती असेल सर्च वगैरे कसं करायचं तर तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या साईटवर जाऊन केस नंबर वगैरे टाकू शकता, पण ते तिथे कुठेही केस नंबर वगैरे पण मेन्शन नाही आहे. किंवा जे सुप्रीम कोर्टाची जी काही साईट असते त्या साईटवर lastest update किंवा नोटिफिकेशन्स वगैरे अशा स्क्रोल डाऊन होत असतात ते कंटिन्यू, तिथेही कुठे ते दिसत नाही आहे. तर त्याच्यामुळे प्लीज प्लीज तुम्ही कुठल्याही अफवांवर वगैरे सध्या विश्वास ठेवू नका. जोपर्यंत त्यांची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला काही नोटिफिकेशन मिळत नाही आहे तोपर्यंत तुम्ही कोणावरही विश्वास ठेवू नका आणि प्लीज रिलॅक्स राहा. अजूनही भरतीबद्दल कुठल्याही प्रकारची अजून माहिती मिळालेली नाही आहे आणि जर कदाचित समजा जर ही जर माहिती जर खरी जर निघाली तर मी पुन्हा तुम्हाला एक सांगणार की ती फक्त स्थगिती असेल, तुमची एक्झाम जी आहे किंवा तुमची जी काही भरती आहे ती रद्द झालेली नाही आहे. त्याच्यामुळे उगाचच काहीतरी डोक्यामध्ये घेऊ नका आणि हायपर होऊ नका.